कधी कधी आपण नाही म्हणायची गरज असते, पण ते शब्द आपल्या होटावर येतच नाही. कोणी मदत मागली, मित्राने पार्टीला बोलावलं, कोणीतरी फुकट सल्ला दिला ना आणि आपण नाही म्हणू शकलो त्याला, शक्यच नाही. आणि मित्रा, हे असं का होतं? का बरं? कारण आपल्याला वाटतं की नाही म्हटलं ना तर समोरचा नाराज होईल, तो माझा मित्र आहे यार, मी त्याला नाही म्हणणार तर त्याला नाराज वाटेल, तो नाराज होईल किंवा आपलं नुकसान होईल. पण खरं तर नाही म्हणणं म्हणजे स्वतःसाठी उभं राहणं मित्रा. आज आपण शिकणार आहोत कधी कधी नाही म्हणावं आणि ते का आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. हे बघा, नकार देणं का अवघड वाटतं आपल्याला? कारण आपण हो म्हणतो. आपण का हो म्हणतो? लोक आपल्याला आवडावे म्हणून, आपल्याला एकटं पडण्याची भीती वाटते म्हणून. आपण नकार दिला तर कोणी आपल्यावर रागवेल असं आपल्याला वाटतं, कारण समोरचा आपला जीवलग असतो. पण लक्षात ठेव मित्रा, सतत हो म्हणणं म्हणजे स्वतःच्या आनंदावर आणि वेळेवर तडजोड करणं होय. आपण अनेकदा नाही म्हणायची गरज असतानाही ते शब्द आपल्या होटावर येतच नाहीत. समोरच्याला दुखावण्याची भीती, नात्यांमध्ये दुरावा येईल अशी कल्पना किंवा आपल्याला समाजात नकारात्मक ठरवले जाईल ह्या भीतीमुळे आपण सतत सतत हो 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 म्हणत राहतो. आणि खरं पाहायला गेलं ना तर योग्य ठिकाणी नाही म्हणणे ही सुद्धा एक कौशल्य आहे, जे आपल्याला मानसिक शांती, वेळेचं नियोजन आणि आयुष्यातील आपल्याला आपल्या ध्येयांकडे, आपल्या यशापर्यंत आपल्याला घेऊन जाते. मित्रा, नाही म्हणण्याची गरज आपल्याला का आहे? अनेकदा आपण लोकांना खुश ठेवण्यासाठी, लोकांना खुश करण्यासाठी किंवा नातेसंबंध टिकवण्यासाठी आपली इच्छा नसतानाही आपण हो म्हणतो. यातून आपला वेळ, ऊर्जा आणि मानसिक शांती कमी होत जाते. सतत हो म्हणणाऱ्या व्यक्तीला लोक सहजपणे गृहीत धरू लागतात आणि त्यांच्या स्वार्थासाठी वापरू लागतात. त्यामुळे स्वतःच्या मर्यादा ओळखून योग्य ठिकाणी नाही म्हणायला शिकणं फार गरजेचं आहे मित्रा. नाही म्हणण्याचे फायदे कसे? स्वतःसाठी वेळ आपल्याला मिळतो. नाही म्हटल्याने आपण अनावश्यक गोष्टींपासून दूर राहतो आणि आणि त्याऐवजी महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकतो. आपला स्वाभिमान वाढतो. जेव्हा आपण ठामपणे नाही म्हणायला शिकतो ना, तेव्हा आपण आपल्या निर्णयांवर ठाम राहायला लागतो, ज्यामुळे आपला आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स वाढत असतो. मनशांती आपली टिकत असते. आपल्याला नको असलेल्या गोष्टी करत राहिल्यास मानसिक तणाव वाढतो. पण पण नाही म्हटल्याने आपण ताणतणाव टाळू शकतो. नाही म्हणण्याचे काही प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगतो. स्वतःच्या मर्यादा ठरवा, सेट बाउंड्रीज. मी तुम्हाला म्हणत नाहीये की तुम्ही लिमिटेशनच्या बाहेर जा, तुम्ही काही बाउंड्रीज करू शकता स्वतःसाठी. प्रत्येक व्यक्तीला स्वतःसाठी काही मर्यादा आखाव्या लागतातच. या मर्यादा तुम्हाला ठरवायच्या असतात की कोणत्या गोष्टींना तुम्हाला हो म्हणायचं आहे आणि कोणत्या गोष्टींना नाही म्हणायचं आहे. हे बघा, उदाहरणार्थ जर तुमची उद्या परीक्षेची तयारी असेल आणि मित्राने रात्री पार्टीला यायला सांगितलं तर ठामपणे सांगा त्याला की मी येणार नाही, उद्या माझा महत्त्वाचा पेपर असल्याने मी येऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, वेळेचं महत्त्व तुम्ही ओळखलं पाहिजे. Value your time. आपला वेळ फार मौल्यवान असतो. कोणतीही गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची असेल ना तर त्यावरच तुम्ही आपली ऊर्जा खर्च केली पाहिजे. जर ऑफिसमध्ये कोणी तुम्हाला अनावश्यक काम देत असेल आणि ते तुमचा महत्त्वाच्या कामात अडथळा आणत असेल तर स्पष्टपणे त्याच्या तोंडावर सांगायला शिका, माफ करा पण मी सध्या माझ्या कामात व्यस्त आहे.
स्पष्ट आणि ठाम बोलायला शिका. Be clear and confident. नाही म्हणताना आत्मविश्वास ठेवा. लाजत किंवा गोंधळून नकार दिल्यास समोरचा तुमच्याकडून जबरदस्तीने हो करूनच घेईल. जर मित्राने तुम्हाला उधार मागितले आणि परिस्थितीप्रमाणे तुम्हाला आता शक्य नसेल ना, तर स्पष्टपणे त्याला सांगा, सॉरी मित्रा, सध्या माझी परिस्थिती नाही आहे, मी सध्या तुला मदत करूच नाही शकत. कारण सांगण्याची गरजच नाही आहे. No explanations needed. नाही म्हटल्यावर आपण त्यासोबत लांबच लांब कारणे देण्याचा प्रयत्न करतो, मात्र प्रत्येक वेळी कारणं सांगणं गरजेचं नसतं. जर कोणी तुम्हाला कामात व्यत्यय आणत असेल तर नाही म्हणताना थेट सांगा, सॉरी आता मी व्यस्त आहे. निर्णयावर ठाम राहा. Stand firm. नाही म्हणून समोरचा तुम्हाला मनवण्याचा प्रयत्न करू शकतो. अशा वेळी आपल्या निर्णयांवर आपण ठाम राहिलं पाहिजे आणि ते खूप आवश्यक आहे. जर मित्राने तुम्हाला सतत दडपण देत पार्टीला बोलावले आणि मित्र तू आधीच नकार दिला असेल तर शांतपणे सांग, मी आधीच सांगितलं मित्रा तुला, मला नाही जमणार तर तू फोर्स करू नकोस. हे बघ, नाही म्हणणं म्हणजे लोकांशी भांडण करणं नव्हे, तर स्वतःचा आदर राखणं आहे मित्रा. योग्य ठिकाणी ठामपणे नाही म्हटल्याने आपण आत्मविश्वाससुद्धा आपला वाढतो, वेळेचा अपव्यय टाळला जातो आणि आपण आयुष्यातील खऱ्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करू शकतो. म्हणूनच नाही म्हणायला शिका, कारण तेच तेच तुम्हाला मानसिक शांतता आणि यशाकडे नेईल. हे बघा, नाही म्हणणं, नकार देणं म्हणजे स्वतःचा स्वाभिमान राखणं, हे मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो. मित्र, आता आजपासून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, जे योग्य नाही आहे त्याला ठामपणे नाही म्हणायचं आहे. तुमचा वेळ, तुमचं मन, तुमचं आयुष्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. सतत हो, सततच हो म्हणणं तुम्हाला थकवेल, पण ठामपणे नाही म्हणलात ना तर ती गोष्ट तुम्हाला मजबूत करेल. आता वेळ आली आहे मित्रा स्वतःसाठी उभं राहायची. नकार देणं म्हणजे स्वतःचा अपमान नाही आहे, तर स्वतःवर प्रेम करणं आहे. म्हणूनच योग्य ठिकाणी हो आणि चुकीच्या ठिकाणी ठामपणे नाही म्हणायला शिक. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांपर्यंत नक्कीच पाठवा, लाईक करा, शेअर करा आणि, आणि तुम्हाला काही विचारायचं असेल तर खाली कमेंट्समध्ये नक्कीच विचारा. मी RjDeva Dream Marathीतून तुमच्या ड्रीम्स आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.